तर मित्रांनो, आज आपण आलोय बदलापूर फेस्टिवलला. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे Arun Konje vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलोय बदलापूर फेस्टिवलला, कारण हे बघा समोर तुम्हाला दिसत असेल बदलापूर फेस्टिवल चालू आहे. उल्हास नदीच्या बाजूला नदीच्या बाजूला चालू आहे. आणि आम्ही आहे आता दुसऱ्या ब्रिजवर, नवीन जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आहे. आणि प- जो जुना ब्रिज आहे तो बघ, तिकडे गाड्या तुम्हाला दिसतात, ते जुना ब्रिज आहे आणि हा नवीन ब्रिज आहे. अजून रहदारी चालू केली नाहीये. चला तर आपण जाऊया आता आतमध्ये. यात्रेतील पाळणा म्हणजे अ, रात्री खूप सुंदर दिसतो, कारण अ, त्याला लाईटी लागलेल्या असतात, त्याच्यामुळं दिसायला अ, खूप छान वाटतं. आणि इकडे तुम्हाला डाव्या साईडला दिसत असेल का स्टेज तयार केलेला आहे. रोषणाई किती सुंदर दिसते बघा, फोकस अ, छान दिसतात एकदम मस्तपैकी. आणि क्राऊड किती आहे बघा. सुरुवातीला अ, लाईटीच्या अशा अ, माळा लावलेल्या आहेत बघा, खूप सुंदर दिसत असं दिसायला. हा आहे सुरुवातीचा प्रवेशद्वार बदलापूर महोत्सवाचा. आज बदलापूर उत्सवाचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज जास्त गर्दी वाटते मला, अ, कारण तीस तेवीस तारखेला हा अ, महोत्सव चालू झाला होता आणि आजची तारीख आहे पंचवीस. हा तर मित्र, आपण अ, यात्रेमध्ये प्रवेश केलेला आहे, पण इथे सगळं खाण्याचंच मला दिसतंय. बघूया आपण थोडा पुढे जाऊन आता पुढे घेऊ. सगळं इकडे खाण्याचं दिसतंय इकडे. हे इकडे सगळं सगळं परिस्थिती. यात्रेतील पाळणा आणि ड्रॅगन झुला जर नसेल तर यात्रेला अ, शोभाच येत नाही. त्याच्या ते अस- दिसायला पाहिजेतच, त्याच्यामुळं यात्रा अ, शोभून दिसते आपल्याला बघा. लेझर लाईटच्या स्वरूपात अ, badlapur mohostav दोन हजार चोवीस हा नाव अ, किती सुंदर दिसतो बघा, अ, छान दिसतो एकदम. त्याच्या मागे अ, झाडं आहेत आणि त्या झाडांवर असं नाव दिसतं बघा.
कैसे बताऊं, कैसे बताऊं जज्बात ये मेरे, मैंने खुद से भी ज्यादा आया है। कि तुझे सीने से लगाना है, प्यार में तेरे हद से गुजर जाना, इतना प्यार किसी पे पहली बार आया है।
हा तर मित्रांनो, नदीच्या बाजूला अ, badlapur frestival चालू आहे आणि समोर आपल्याला आपण आता थोड्या वेळाने बघणार आहोत की कारंजे आपल्याला बघणार आहोत. थोड्या नदीमध्ये असे कारंजे अ, तयार केलेले आहेत. हे बघा इकडे बाजूला नदी असल्यामुळे अ, नदीमध्येच या- हे कारंजे तयार केलेले आहेत बघा. अ, त्याच्यात लाईटी सुद्धा सोडलेल्या आहेत.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से।
म्युझिकच्या तालावर सुद्धा आपण कारंजे उडताना दिसत आहे. मित्रांनो, पोटासाठी काय मेहनत करावी लागते बघा. ही छोटीशी मुलगी एक दोरावर कशी अ, कसरत करते, बापरे. बदलापूर महोत्सवाचा नजारा बघा, किती छान आणि सुंदर दिसतो. प्रत्येक ठिकाणी पाळणे आहेत, अ, लहान मुलांचे खेळणे आहेत, अ, आणि ड्रॅगन सुद्धा आहे झुला, छान दिसते. चला तर मित्रांनो, आपण निघूया, कारण आ- आजचा व्हिडिओ थोडाच असणं बनवला मी, जास्त बनवला नाही, कारण माझा व्हिडिओ बनवायचा मूड नव्हता, त्याच्यामुळे थोडाच बनवला आज मी. अ, पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Tata, bye bye.
Take care, नेहमी हसत राहा आणि आनंदित राहा.